तिकडनं पण सोडताय साहेब, ते तिकडनं सोडून देत आहे.
गेले दो एकतीस डिसेंबरला जो काही अनुचित प्रकार पाळधीमध्ये घडला त्यामुळे पोलीस प्रशासनाने म्हणा, प्रशासनाने म्हणा वेळीच हस्तक्षेप घेऊन ही जी का कर्फ्यू लावलेली आहे, कर्फ्यूमुळे जे वातावरण अगदी शांत होऊन गेलं. पण त्यामुळे स सोबतच आज पाळधीला चाळीस पन्नास खेडे कनेक्टिंग आहेत. चाळीस पन्नास खेड्याचे व्यापारी वर्ग, छोटे मोठे जे व्यापारी आहेत ते पाळधीच्या व्यापारावरती खूप अवलंबून आहेत. आज पाळधीमध्ये मॅन्युफॅक्चरिंग युनिट्स आहेत, काही मोठे व्यापारी आहेत, होलसेलर आहे, सेमी होलसेलर आहे. पण हे कर्फ्यू लागल्या कारणाने काय झालं, सगळा व्यापार ठप्प झालेला आहे. आणि जे खेड्यावरचे अवलंबून जे छोटे मोठे व्यापारी असतात किंवा काही छोटे मोठे हमाल म्हणा आपण, काही जे काही रोज रोजंदारीने येणारी माणसं असतात, तर त्यांनाही आज रोजंदारीचा प्रॉब्लेम निर्माण झालेला आहे. तर प्रशासनाने जे वेळीच हस्तक्षेप केल्यामुळे ही जी परिस्थिती लवकर आणि पटकन आटोक्यात आल्यामुळे प्रशासनाने पूर्ण सर्वे करावा आणि त्यानुसार आजच्या ही जी लागलेली कर्फ्यू आहे ती लवकरात लवकर शिथिल करावी अशी आमची विनंती आहे आणि व्यापारवर व्यापार पुन्हा पूर्ववत करावा.
किती नुकसान या ठिकाणी झालेलं आहे तरी काय सांगाल?
व्यापारी वर्ग बघितल्यामुळे आपण असं आकडा नाही सांगू शकत, पण लाखोंची उलाढाल आमच्या पाळधी परिसरातली थांबलेली आहे. उद्या आठवडे बाजार आहे, मागे बागेश्वर धाम आले होते त्यामुळे मागचा आठवडे बाजार भरला गेला नव्हता. पण यावेळी पुन्हा जर उद्या जर आठवडे बाजार नाही भरला गेला तर छोटे मोठे फळ विक्रेते, भाजी विक्रेते त्यांचा खूप प्रॉब्लेम येईल, उपासमारीची वेळ येईल. तरी प्रशासनाला आमची विनंती आहे का त्यांनी वेळीच सर्वे करून हे आता जे लागलेले कर्फ्यू त्याला शिथिल करावं.
काय सांगणार दादा, या ठिकाणी कर्फ्यू लागलेला आहे, आजपर्यंत दुसरा दिवस आहे रुपाटे गावात.
तर मी तर प्रथमतः शेतकरी आहे, व्यापारी व- असूनही पहिले माझा शेतीचा व्यवसाय आहे आणि शेतीच्या व्यवसायात जो माल शेतीचा निघालेला आहे त्याचा वेळीच अगर विक्री व्यवसाय नाही झाला तर शेतीचा नासाडी होते. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं बी नुकसान नको व्हायला पाहिजे. त्या हिशोबाने आम्हाला प्रशासनाला हेच विनंती आहे का उद्याचा जो आठवडे बाजार आहे तो पूर्ववत करण्यात यावा, ही आमची नम्र विनंती.